मित्रांनो नमस्कार महा जॉब अलर्ट या यूट्यूब चैनल सहर्ष स्वागत है आपण रोज नवनवीन सरकारी नौकरी देत असतो आज आप महाराष्ट्र अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या निघालेल्या मेगा जाहिराती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण विभाग अंतर्गत पुरवठा निरीक्षक व उच्चस्तर लिपिक संवर्गातील सरसेवा पद्धतीने तीनशे पंचेचाळीस पदांच्या भरतीकरिता सविस्तर जाहिरात अन्न नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे यासाठी पदांनुसार धारक असणाऱ्या पुरुष व महिला उमेदवारांकडून अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात येत आहे सुवर्णसंधी कुणाला आहे ते बघूया पदवीधर ग्रॅज्युएट कोणत्याही शाखेतील पदवीधर पात्रता असलेल्या कोणत्याही प्रवर्गातील पुरुष व महिला उमेदवारांना नोकरीची सुवर्णसंधी आहे एकूण जागा तीनशे पंचेचाळीस पदानुसार शैक्षणिक पात्रता व जागा किती आहेत ते सविस्तर बघूया पद क्रमांक एक पुरवठा निरीक्षक गटक एकूण जागा तीनशे चोवीस पात्रता पदवीधर ग्रॅज्युएट कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार चालेल पुरवठा जागा विभागानुसार कोकण विभाग जागा सत्तेचाळीस पुणे विभाग जागा ब्याऐंशी नाशिक विभाग जागा एकोणपन्नास छत्रपती संभाजीनगर जागा अठ्याऐंशी अमरावती विभाग जागा पस्तीस नागपूर विभाग जागा तेवीस पुरवठा निरीक्षक पदाच्या एकूण जागा तीनशे चोवीस पद क्रमांक दोन उच्चस्तर लिपिक घटक जागा एकवीस पात्रता पदवीधर ग्रॅज्युएट कोणत्याही शाखेतील पदवीधर उमेदवार चालेल दोन्ही पदांच्या एकूण जागा तीनशे पंचेचाळीस वयोमर्यादा काय दिली आहे ते बघूया वयाची अट उमेदवाराचे वय दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी खुल्या म्हणजे ओपन प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान अठरा वर्षे व कमाल अडतीस वर्षे व सर्व मागासवर्गीय उमेदवार आर्थिक दुर्बल घटक व अनाथ उमेदवार यांना किमान अठरा वर्षे आणि कमाल त्रेचाळीस वर्षांपर्यंत आहे महाराष्ट्र शासनाच्या तीन मार्च दोन हजार तेवीसच्या जी आर नुसार सर्व खुला व मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारांना दोन वर्षे वयात अधिक सूट देण्यात आली आहे दिव्यांग माजी सैनिक अंशकालीन पदवीधर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त खेळाडू अंशकालीन पदवीधर उमेदवार यांना शासकीय नियमानुसार वयात सूट देण्यात आली आहे आपल्याच नलवर आपण नवीन असाल तर आपल्या महाजॉब अलर्ट चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे रोज येणारे नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट आपल्याला वेळेवर मिळतील अर्ज कसा करावा थोडक्यात एक उमेदवार मूल जाहिर काचुन सदर अर्ज दिलेल्या अधिकृत संकेतस्थला ऑनलाइन पद्धति ने भरने आवश्यक आहे. दोन फॉर्म ऑनलाइन भरनेधिकृत अधिकृत एच टी ibpsonlineibpsin कोलन स्लैश स्लैश आई बी पी एस ओ एन एल आई एन ई डॉट आई बी पी एस डॉट आई एन स्लैश एफ सी एस थ्री स्लैश तीन सदर फॉर्म दिलेल्या अधिकृत संकेतस्थला दिनांक 31 2023 एक फनलाइन भरने आवश्यक आहे। परीक्षा फी संदर्भात माहिती महत्ति अराखिव मजे खुल्या, ओपन प्रवर्गर उम्मेदवार रुपये व सर्व प्रवर्गासवर्गीय उमेदवार आर्थिक दुर्बल घटक अनाथ उमेदवार दिव्यांग उमेदवार सर्वान्व नौशे रुपये परीक्षा फी है माजी सैनिक उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा लागणार नाही त्यांना परीक्षा फी भरण्यापासून सूट देण्यात आली आहे उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस व त्यावरील देयकर अतिरिक्त असतील परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसे असणार ते बघूया सदर परीक्षा ही दोनशे गुणांची होणार असून त्यात चार विभाग असणार आहे मराठी विषयाकरिता विषयाकरिता प्रश्न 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 गुण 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 इंग्रजी सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी व अगणित विषयाकरिता पंचवीस प्रश्न पन्नास गुण असा एकूण दोनशे गुणांचा पेपर होणार आहे इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून मराठी विषयाची परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल तर सामान्य ज्ञान बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयाच्या परीक्षेसाठी इंग्रजी व मराठी भाषेचा पर्याय उपलब्ध आहे इंग्रजी व मराठी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालात परीक्षेच्या म्हणजे इयत्ता बारावीच्या दर्जाच्या समान राहील सामान्य ज्ञान बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील सदर परीक्षेस बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचे शंभर प्रश्न दोनशे गुणांना असतील व प्रत्येक प्रश्नास दोन गुण असतील सदर परीक्षेकरिता कालावधी दोन तासांचा असेल वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करताना उत्तरपत्रिकेत नमूद केलेल्या योग्य उत्तरांनाच गुण दिले जातील अर्ज सादर करण्याचा कालावधी सदर फॉर्म ऑनलाइन फॉर्म भरण्याची सुरुवात तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून झाली असून अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आहे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या एच टी टी पी एस कोलन स्लॅश स्लॅश एम एच ए एफ फोकोटी डॉट जी ओ बी डॉट आय एन या संकेतस्थळावर परीक्षेची सविस्तर जाहिरात देण्यात आली आहे परीक्षेचा दिनांक विभागाच्या एच टी टी पी एस कोलन स्लॅश स्लॅश एम एच ए एफ ओओडी डॉट जी ओ डॉट आय एन या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल विभागाच्या संकेतस्थळाचे वेळोवेळी अवलोकन करण्याची जबाबदारी इच्छुक उमेदवारांची राहील नवनवीन सरकारी नोकरीविषयक जाहिरातींचे अपडेट व जनरल नॉलेज संदर्भात माहिती फ्रीमध्ये मिळविण्यासाठी आपल्या महाजॉब अलर्ट चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद जय हिंद वंदे मातरम